नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना येत्या 2 महिन्यात ई-केवायसी करणे बंधन शासनाने घातले आहे. मात्र दिवसरात्र ई-केवायसीसाठी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या लाखो लाडक्या बहिणींचे ई-केवायसी होत नाही. संकेतस्थळावर वारंवार एरर येत असल्याने महिला मेटाकुटीला आल्या आहेत. विशेष म्हणजे ई-केवायसीसाठी लाभार्थी महिलेला पती किंवा वडिलांचे वार्षिक उत्पन्न तपासले जाणार आहे. यामुळे लाडक्या बहिणीची धाकधूक वाढली आहे. विशेष म्हणजे विधवा, विभक्त असलेल्या लाडक्या बहिणी योजनेतील पात्र लाभार्थी महिलांनी नेमके कोणाचे आधार कार्ड जोडून ई-केवायसी कशी करायची, हा खरा प्रश्न आहे. तर लाडकी बहीण योजनेमुळे शासनाच्या तिजोरीवर वाढलेला आर्थिक भार कमी करण्यासाठी सरकारने योजनेच्या नियमात मोठे बदल केले आहेत. आता ई-केवायसी प्रक्रिया बंधनकारक केली आहे. जिल्ह्यात 6,95,000 लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. दरमहा म्हणजे दर महिन्याला लाडक्या बहिणीच्या खात्यात 1,500 डीबीटीच्या माध्यमातून खात्यावर जमा होत आहेत. सुरुवातीला या योजनेत अनेक महिला गृहिणी असल्याने त्यांचे वैयक्तिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी किंवा शून्य असल्याचे नोंदणीत दिसत होते. तर अर्जदार महिलेचा आधार क्रमांक टाकून OTPद्वारे पडताळणी होईल. पुढील टप्प्यात पती किंवा वडिलाचे आधार क्रमांक नोंदवून OTP प्रमाणीकरण होईल. यावेळी पती किंवा वडिलाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असल्यास महिला अपात्र ठरणार आहेत. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.